प्रथमतः मी जे सूत्रसंचालन करणार आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या करा, कारण ते कुठल्याही कार्यक्रमाची यशस्वीता ही कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनावरती पन्नास टक्के असते. हळूच सत्कार करायचे, कुणाला तरी मनोगत व्यक्त करायला लावायचं, परत सत्कार करायचे, हे स्किलफुल काम असतं त्यांचं. त्यामुळं त्यांचं अभिनंदन, खूप चांगलं सूत्रसंचालन करताय. कार्यक्रमाला येण्यापूर्वी कार्यक्रमाची पत्रिका पाहत होतो आणि म्हटलं चला भाग्यवान व्हावं, श्रीपाल सबनीस सरांचा तेवढा सहवास मिळतोय. संमेलनाध्यक्ष या त्रेचाळीसव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून असलेले श्रीपालजी सबनीस, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर दिनकरजी पाटील, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आणि या कवी संमेलनाध्यक्ष संमेलनाध्यक्ष माननीय आनंदजी हरी, ज्यांच्या सातत्याच्या फॉलोअप नेहमी इथं येऊन पावन झालो असं म्हणायला हरकत नाही, असे रघुराजजी मेटकरी, ऋषिकेशजी मेटकरी, माझ्या समवेत असलेले डॉक्टर शरणाते, आनंदसागर पुजारी, संतोष गलांडे, कपिल पाटील, सुमेध कुलकर्णी आणि आताच ज्यांनी सांगितलं की मला विश्वजित पाटील साहेबांच्या ऐवजी आम्हाला इथं शेवटी ते तुमच्यापेक्षा ज्युनियर आहेत, कारण त्यांच्या वडिलांबरोबर तुमचं काम झालंय, त्यामुळं तुम्ही तेवढ्या पात्रतेचे निश्चित आहात याची मला खात्री आहे. मला कार्यक्रमाला आल्याच्या नंतर एक प्रश्न पडला होता. एकोणीसशे शहात्तर साली या संमेलनाचं पहिलं पुष्प अर्पण झालं, सुरू झालं. मी म्हटलं आपला जन्मच एकोणीसशे सत्याहत्तरचा आहे. मला कळालं नाही, जनरली साहित्य संमेलनाला वयस्कर माणसांना जास्त बोलवतात असं म्हटलं जातं. आपलं वय वाढलं का आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचलो म्हणून उद्घाटक आलो, हा माझ्या मनात पडलेला प्रश्न होता. लेकिन अभी तो मैं जवान हूं. सूत्रसंचालन करत असताना एक जरा सुधारणा करून घ्या. आपण श्रीपाल सबनीस सरांना रिटायर्ड झालेले म्हटलं, साहित्यिक हा कधीच रिटायर्ड होत नसतो, रिटायर्ड झाल्यानंतर जास्त कार्यरत असतो. त्यांच्या सौभाग्यवती आल्यात त्यांना त्याचा चांगला अनुभव आला असेल. दररोज कविता ऐकत असाल आता तुम्ही, पुस्तकचे पुस्तक, भाग्यवान आहे तुम्ही. शहात्तर पुस्तकांचा अलंकृत असलेला हा आजच्या संमेलनाचा संमेलनाध्यक्ष.
मला तुमच्या परिचयातला सगळ्यात मोठा पैलू जो अवघड असतो तो आवडला. पुणे इथल्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाल्याच्या नंतर तुम्ही एक हजार व्याख्यानं दिली. सोपं असतं का हो एक हजार व्याख्यानं? आम्ही मी आता सिंधुदुर्गपासून गोंदियापर्यंत मला प्रवास खूप आवडतो. अखंडित प्रवास करायचा, माणसं जोडायची. जगामध्ये कुणाकडे किती संपत्ती मला माहित नाही. कुणी माझ्याकडे पंचवीस गाड्या आहेत, B M W, M S W, Mercedes आहे, दहा बंगले, दोन फार्म हाऊस आहेत, पन्नास नोकर चाकर आहेत, शेकडो एकर जमीन आहे, फॉरेनला हे हॉटेल आहे, इथं ते ही नाही आहे. सामान्य माणसं आणि त्यांचे आशीर्वाद ही सगळ्यात मोठी संपत्ती आमच्या बरोबर आहे. आणि त्यावेळेस कळतं ज्यावेळेस माणूस आजारी असतो. माणूस आजारी पडल्यावर त्याला कळतं. मी अशी मोठी माणसं बघितली, म्हणजे मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा ज्यावेळेस प्रमुख होतो ना, त्यावेळेचे अनुभव. मी साहित्यिक पण आहे. मी सातवा माळा नावाचं एक पुस्तक लिहिलंय, अडीचशे पानाचं आहे, जे सकाळनी हे केलंय, त्याचं विमोचन व्हायचंय आता माझ्या त्या कार्यकाळामध्ये. महाराष्ट्रातल्या त्रेचाळीस कुटुंबियांवरती लिहिलंय मी. त्यातले पंचवीस हजार रुपयाची मदत असलेलाही तितकाच गरजूवंत असतो. सव्वा कोटी रुपये ज्याला मिळाले तोही तितकाच गरजूवंत असतो. आणि महाराष्ट्रातल्या विदारक परिस्थिती, भौगोलिक परिस्थितींचा आढावा, प्रशासकीय अडचणी या सगळ्या गोष्टींचा त्यामध्ये मी उहापोह केलेला आहे. अडीचशे पानाच्या पुस्तकामध्ये पाच वर्षाचा कालखंड बसवताना अनेक आठवणींचा उजाळा होता. त्यावेळेस मला एक आठवलं, एक केस अशी आली होती की त्या व्यक्तीकडं पाच ते दहा हजार कोटी रुपयाची इस्टेट होती. पाच ते दहा हजार कोटी रुपयाची इस्टेट. आणि त्या व्यक्तीनं हॉस्पिटलच्या बिलासाठी आम्हाला हाक दिली होती. मी जरा खोलात गेलो, हे वाईट वाटलं. त्यांनी कमावलं मुलांसाठी, ते सगळं मुलांच्या नावावरती केलं. त्या मुलांनी हॉस्पिटलचं बिल भरलं नाही. मी एक सांगू, आज माणसांना कळतच नाही पैसे किती कमावेत ह्याचं जर भान असेल ना, माणसाने किती चालायचं पण कुठं थांबायचं हे जर कळलं तर तो माणूस यशस्वी होतो. आणि नेमकं हेच आम्ही विसरलो. मी एक सांगू, आता महाराष्ट्रातली संस्कृती बिघडली असं बरेच लोक म्हणतात. सत्ता संघर्ष पाहता अनेक गोष्टींमध्ये वितुष्ट आलेला महाराष्ट्र आता आम्ही पाहतोय असं बरेच लोक म्हटले. आणि त्याच वेळेस एक साधर्म्य होतं. परवा देवेंद्रजींकडे मी काम करतो, त्यामुळं त्यांना एका मुलाखतीत एक प्रश्न विचारला की आता तुम्हाला काय करावं असं वाटलं. विजनरी पॉलिटिशियन आहे तर मला वाटलं की विजनवरती बोलतील, तर मला वाटलं की ते म्हटले, त्या जो मुलाखतकार होता त्यांना म्हटले, गेल्या दहा वर्षामध्ये राजकारणामध्ये वितुष्ट खूप वाढलंय, आमच्यातला संवाद हा कमी झाला आहे, हा संवाद आम्हाला वाढवावा लागेल. मला वाटलं विश्वजीतजी आज आले असतील, ते पक्षाच्या पलीकडचे आमच्या साहेबांचे मित्र आहेत.
त्यामुळं पक्ष आणि वितुष्ट या दोन्ही गोष्टी हे करून, पण एक सांगू, याला आपणही साहित्य संमेलन कारणीभूत आहे असं माझं मत आहे. मी फार जबाबदारीनं बोलतोय. साहित्य संमेलनामधल्या कवीची इतका आदरयुक्त दरारा हा राजकारण्यांवरती होता, तो दरारा कमी झालाय. तो दरारा आपल्याला निर्माण करावा लागेल, एवढी रास्त अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो. विद्रोही साहित्य संमेलन असू द्यात, ग्रामीण साहित्य संमेलन असू द्यात, शहरी साहित्य संमेलन असू द्यात, या संमेलनामध्ये त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये ज्या ज्या घटना घडतायत त्या त्यावरती कविता करून सरकारला सळो की पळो करणारं साहित्य आम्ही पाहितलंय. दुर्दैवाने चळवळ गेली कुठं? आता बऱ्याच ठिकाणी अनेक विनयभंगाच्या, बालकांच्या बालकांवरती अत्याचाराच्या घटना घडतायत. कुठलं सरकार आलं तर आम्ही काय करू शकतो मला सांगा. मुळामध्ये कुणी खोलातच जात नाही. का खोलात जात नाही? कॉन्व्हेंट स्कूल आले, सीबीएसई आले, आयजीएससी बोर्ड आला, इंटरनॅशनल बोर्ड आला. अरे आम्ही कॉम्पिटिशन मध्ये टिकलो पाहिजे, त्यात काही शंका नाही. पण या शाळेमध्ये ही सगळी माणसं मराठीला विसरली आणि तिथंच बिभत्सपणा सुरू झाला आणि असे जी नाही ते प्रकार घडतायत. ह्याचं आवर्जून आज मला उल्लेख करावा असं वाटतं. जो माणूस मायभूमी माझ्या मराठीला विसरतो तो आमच्या संस्कृतीला विसरतो, कारण आमची संस्कृती स्त्रियांना देवघरातील एक देवी असं समजलं जातं, हे लक्षात घ्या. छत्रपती शिवरायांच्या काळापासून असू द्या, प्रभू रामचंद्राच्या काळापासून असू द्या, संस्काराचे धडे मराठीतूनच असतात. दुर्दैवानी ही सगळी गोष्ट म्हणून आता आम्हाला एक आनंद वाटला. मला एका गोष्टीचा खूप आनंद वाटला. मराठीला या वर्षी अभिजात दर्जा मिळाला. बरीच लोक ज्यांना कळत नाही ती बोलू, अभिजात दर्जा मिळाला म्हणजे काय झालं? ज्यांना ज्या विषयातलं कळत नसतं त्यांनी बोलूच नाही, खरंच बोलू नये. अरे अभिजात दर्जा मिळणं हे सोपं नाहीये. पाच भाषेला अभिजात दर्जा मिळाला. अरे आमची मराठी मायभाषा जगातल्या चारशे पन्नास विद्यापीठामध्ये शिकवण्यासाठी आमची दारं खुल्ली झाली. ही काही साधी गोष्ट आहे का मला सांगा? ग्रामीण साहित्य चळवळीतले, शहरी साहित्य चळवळीतले, विद्रोही साहित्य चळवळीतले जे कोणी संशोधनास पुढे येतील त्यांना अनुदान प्राप्त होणार आहे. आमचा गाडा अडतो कुठं माहिती?
मी अनेक असे संशोधक आणि साहित्यिक बघितले की त्यांच्या उत्तरार्धामध्ये त्यांची अवहेलना झाली, पैशाअभावी झाली. का? त्यांनी घराकडे पाहिलंच नाही. एक साधं गणित असतं, बायकोची एक साधी अपेक्षा असते की आपल्या त्यांनी घराकडे पाहावं. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी अनुदान प्राप्त झालं. यापेक्षाही महत्वाची गोष्ट, यामध्ये दोन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेले आहेत अभिजात दर्जा झाल्याच्यानंतर. म्हणजे चांगली जी माणसं असतील त्यांना शासनाच्या वतीनं त्यांना दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळणार. या सगळ्या गोष्टी या वर्षी घडल्या. मला आनंद आहे. रघुराजजी मिटकरी, मला असं कळालं की तुम्ही प्रचंड मेहनत करता. खरं सांगू, रोपटं लागल्याच्या नंतर ते किती दिवस टिकावं यापेक्षा वटवृक्ष झालेला आम्ही जे पाहतो ना, याचा मला खूप आनंद आहे. लक्षात घ्या. हे शहर किती पंचेचाळीस हजार लोकसंख्येचं आहे असं माहीत म्हटलं जातं. किती संख्या याच्याकडे बघू नका. गर्दी तो बाहर होगी लेकिन सही दर्दी यहाँ पे, हेच आमचे खरे व्ही I P, लक्षात घ्या. तसंही पाहायला गेलं तर विटा शहराची माहिती घेत असताना मला काही गोष्टी प्रामुख्याने समोर आल्या. Chhatrapati Shivray is equal to Maharashtra, Maharashtra is equal to Chhatrapati Shivray. आणि या शहराशी खूप मोठं चांगलं नातं आहे ना. छत्रपती शिवरायांच्या महाराणी सकवारबाई गायकवाड या इथल्याच. छत्रपती शिवरायांचे अंगरक्षक असलेले कृष्णाजी गायकवाड हे त्यांचे सख्खे बंधू. म्हणजे तुम्ही, मी दिल्लीला गेलो होतो परवा, अनेक ठिकाणची लोक त्या ठिकाणी होती ब्युरोक्रेसीतली, कुणी उत्तर प्रदेशमधलं होतं. तुम्ही प्रयागराजला जा, युपीला जा, तुम्ही मध्य प्रदेशला जा, उत्तराखंडला जा, झारखंडला जा, हिमाचलला जा, तामिळनाडूला जा, आंध्राला जा, तेलंगणाला जा, मध्य प्रदेशमध्ये जा, गुजरातमध्ये जा, तिथल्या लोकांनी तुम्हाला विचारलं आणि ते विचारतात कहाँ से आ गए हो, तुम्ही नुसतं म्हणायचं की मैं महाराष्ट्र से आ गया आ गया हूं. तिथले प्रत्येक माणूस वो छत्रपती शिवराय का महाराष्ट्र, आमची छाती अभिमानाने फुलते. खरं तर तुम्ही आम्ही भाग्यवान आहे. विट्यासारख्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या धर्मपत्नीच्या ठिकाणी हे संमेलन होत आहे. आम्ही महाभाग्यवान आहेत. आणि या कार्यक्रमाचा उद्घाटक म्हणून तुम्ही मला बोलावलं. पत्रिकेवरती एक बाब खूप चांगली वाटली. दोन बाजूला दोन फोटो होते, एक पुलंचं होतं आणि दुसऱ्या बाजूला पतंगराव देश पतंगराव कदमांचं होतं. खरं म्हणजे एकोणीसशे एकोणीस साली पुलंचा जन्म झाला आणि दोन हजार साली एक्क्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये मला वाटतं पुलंनी पन्नास पुस्तकं, त्यांच्यासारखा हजर जबाबी वक्ता, विनोदी वक्ता. मला त्यांचं सगळ्यात चांगलं अखिल भारतीय मराठी जागतिक मराठी साहित्य परिषदेच्या आभार प्रदर्शनाचं भाषण त्यांचं मला खूप आवडतं. मी वारंवार ज्या ज्या वेळेस ती युट्यूबला काढतो, थोडं दुःखात असलं की संगीत किंवा कुठली तरी भाषणं, दुःखात हा विषय नाही, मी दुःखात पडत नाही, पण माणूस ज्यावेळेस थोडंसं डिप्रेशनमध्ये जातो त्या त्यावेळेस संगीत ऐकावं किंवा भाषणं ऐकावी किंवा पुस्तकं वाचावीत. आणि त्या त्यावेळेस पुलंचं भाषण मला त्यावेळेस आठवतं. हजार जबाबी असलेल्या पुलांनी त्या भाषणामध्ये अनेक उल्लेख केले होते, अनेक कोटी केल्या होत्या, राजकारण्यांवरती कोटी केल्या होत्या खरं. आणि मला पुलंचं सगळ्यात महत्वाचं दूरदर्शनची पंतप्रधानांची पहिली मुलाखत, पंडित जवाहरलाल नेहरूंची पहिली मुलाखत घेण्याचा मान या मराठी पुत्रालाच मिळालेला आहे. त्यामुळं दोन्हीकडे दोन ठेवले. <coughs> पतंगराव कदमांच्या विषयी ते दिवंगत आहेत. खरं म्हणजे शून्यातून विश्व कसं निर्माण करावं, चाहे पक्ष प्रणाली पलीकडे असू द्या, परंतु प्रत्येक माणसामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण गुण असतो, तो पतंगरावांकडून घेण्यासारखा आहे. आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून भारतीय विद्यापीठाची एक अशी पाटी आम्ही अशी पाहायला मिळाली. एक मोडकं तोडकं घर होतं पुण्यामध्ये, तिथं भारतीय विद्यापीठाची पहिली पाटी लागली होती. त्या भारतीय विद्यापीठाचे पाय मुळं आज जगामध्ये विद्यापीठाच्या द्वारे सगळीकडे गेलेत. पतंगरावांचा देखील आम्हाला तेवढाच अभिमान आहे. खरं म्हणजे पुलंच्या बाबतीत त्यांचा एक गुण घेण्यासारखा आहे. साने गुरुजी व्याख्यानमालेमध्ये अमळनेरला त्यांना बोलावलं होतं. पुलं आस्तिक का नास्तिक ते गेल्याच्या नंतरही कळलं नाही, पण पुलंनी त्यावेळेस सांगितलं होतं भाषणामध्ये की माझा देवावर विश्वास नाही, पण माझा दैवतावरती विश्वास आहे. मीही त्याच पद्धतीचा आहे. मला बरीच मंडळी पंढरपूरहून <coughs> काही भक्त यायची त्यांच्या कामानिमित्त मेडिकलच्या, कुणी शनी शिंगणापूरून यायची, कुणी शिर्डीवर यायची आणि प्रसाद आणायची आणि सांगायची, यानं शिर्डीला या, यानं विठोबाच्या दर्शनाला या, यानं साईबाबाच्या दर्शनाला या. त्या त्यावेळेस मी त्याला सांगायचो की देवाचं दर्शन आत्ताच झालं. ते म्हटलं कसं काय? अरे सामान्य माणसाच्या हृदयामध्ये देव सापडला जातो, फक्त तो शोधणाऱ्याची वृत्ती असली पाहिजे. आणि तो देव वारंवार मला भेटतो, सातत्याने दर्शन देतो. त्यामुळेच मला अठराशे कोटी रुपयाचं काम करता आलं, चोवीस लाख लोकांची सेवा करता आली. खरं म्हणजे मी आज भाग्यवान आहे. क्रांतिसिंह नानासाहेब पाटलांचं नाव घेतलं, त्यांचे नातू इथं समोर आहेत, त्यांचं आणि आमचं एक नातं आहे. बीड सध्या खूप बदनाम आहे, प्रचंड बदनाम आहे बीड. पण मी आवर्जून सांगतो की मी बीड जिल्ह्याचा आहे. आमच्यासाठी चांगली माणसं ज्यांनी नानासाहेब नाना नाना पाटलांना पहिला खासदार केलं, आमची माणसं खरंच चांगली आहेत, लक्षात घ्या. काही क्षणिक माणसामुळं आमच्या जिल्ह्याला बदनाम करण्याचं हे जात आहे. मी माझी ओळख कधीच लपवत नाही. का लपवायची ओळख? प्रत्येक मातीमध्ये चांगली आणि वाईट या दोन्हीचा हे असतो. पत्री सरकार म्हणून आजही माझा मुलगा विचारतो की पत्री सरकार म्हणजे काय, त्याला मी ज्यावेळेस सांगतो की पत्री सरकार होतं, आणि तो विचारतो की पायात ते पत्रा ठोकायचे का, एक वेगळा मुलांशी संवाद करण्यासाठी नाना पाटलांचं एवढं मोठं रांगडं व्यक्तिमत्व होतं. मी जास्त वेळ घेत नाही कारण मला आपले विचार ऐकायचे, परंतु हा महाराष्ट्र आणि ही भूमी हे यशवंतराव चव्हाणांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. मी आज फडणवीस साहेबांकडे आहे, आज आयुष्यमान भारतचा प्रमुख आहे, परंतु यशवंतराव चव्हाणांचं योगदान हे कधीही कुणी महाराष्ट्र विसरू शकत नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये वेळ कशी आली आणि कशी असावी या गोष्टीचा सगळ्यात चांगला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये यशवंतराव चव्हाणांवरती खूप टीका होऊ लागली, टिप्पणी होऊ लागली, चौफेरपणे टीका टीका होऊ लागली आणि मराठा वृत्तपत्रामध्ये दररोज आचार्य अत्रे त्यांच्या विरोधात लिहित होते. मग एक दिवशी पत्रकारांनी विचारलं, यशवंतरावजी मराठा वाचता का? त्यांनी पत्रकारांना उत्तर देत असताना मी कधीच वाचत नाही असं मुद्दामून उत्तर दिलं, कारण पुढचं उत्तर देण्याच्या आधी राजकीय भाषा होती आणि आचार्य अत्रेंना ह्या गोष्टीचा राग आला. त्यांनी दुसऱ्या दिवशी अग्रलेख लिहिला, निपुत्रिक यशवंतरावच्या हाती महाराष्ट्राची धुरा, आणि पाहता पाहता महाराष्ट्र पेटला, चौफेर टीका होऊ लागली. आचार्य अत्र्यांची लेखणी घसरली होती, निश्चितच घसरली होती. इतकं घसरली असताना यशवंतरावांना मुख्यमंत्री होते, त्यांना वाटल ते करता आलं असतं, त्यांना बिभत्सपणे लेखणी करण्याचं. अरे आज काय लेखणी चालते, आता तर काही विषयच नाही. आचार्य अत्रेंना लँडलाईनवरून फोन केला, सगळं विसरले, तुम्हाला चुकीची माहिती मिळाली आचार्यजी. का? वेणू कधीच निपुत्रिक नव्हती. अरे चले जावच्या चळवळीमध्ये इंग्रजांना मी सापडलो नाही म्हणून काठीचा मार गर्भवती असलेल्या वेणूला पडला आणि त्याच्यानंतर तिचं अबॉर्शन झालं. दुसऱ्या दिवशी घरी येऊन आचार्य अत्रेंनी पाया पडून वेणूताईंची माफी मागितली. तो महाराष्ट्र कुठं? आणि आज दररोज टीका टिप्पणी करून मी खूप डरता हूं. मी माझी इमेज खूप चांगली ठेवली, मी टीका टिप्पणी कधीच करत नाही, कुणाच्या विषयी वाईट बोलणं नको, काहीच नको, सहनच होणार नाही. संवेदनशील माणसाला हजारो काम करायचे असतात, एक टीका टिप्पणी झाली त्या हजारो कामामध्ये दोनशे कामं कमी होतात. तिकडं बघायचं का चांगलं काम करायचं हा माझ्या पुढे प्रश्न असतो. कुणी कितीही टीका टिप्पणी केली तरी आपण आपलं चांगलं काम करायचं, त्याचं कारण आहे. आम्ही मराठीमध्ये शिकलो, आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलो, आमची मातृभाषा मराठी होती. ज्याची मातृभाषा मराठी असते तो या मायभूमीवर अर्थात भारत मातेवर प्रेम करतो. की महाराष्ट्राची शिकवण मराठी साहित्य संमेलनाने पुढे नेली आहे. या संमेलनाला मानाचा मुजरा करायला मी आलोय. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.